अर मातीच्या पोटात अस्मानाच बळ, माऊलीची लाज राखजी.
शेतकरी बांधवांनो, आपल्या सोयाबीनवर खोडमाशीचा प्रादुर्भाव झालाय तर हा व्हिडिओ अवश्य बघाच. खोडमाशीचा प्रादुर्भाव रोपावस्थेत झाल्यास संपूर्ण झाड वाळून जातं, कारण सुरुवातीलाच ही अळी पाने पोखरून शिरेपर्यंत पोहोचते. तेथून पानाच्या देठाच्या माध्यमातून खोडात शिरते आणि आतील भाग पोखरत पोखरत थेट जमिनीपर्यंत पोहोचते. या किडीमुळेच पिकाचं शंभर टक्के नुकसानही होऊ शकतं आणि म्हणूनच त्यावर उपाययोजना म्हणून कीटकनाशकाची फवारणी महत्त्वाचं ठरतं. चला बघूया नेमक्या कोणत्या कीटकनाशकांची फवारणी यासाठी करायला हवी. आपण लॅम्बडा सायलोथ्रिन चार पॉईंट नव्वद टक्के सी एस सहा मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करू शकता अथवा थायमिक्झोन बारा पॉईंट साठ टक्के प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन नऊ पॉईंट पन्नास झेड सी दोन पॉईंट पाच मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. तसेच क्लोराट्रॉनिपोल अठरा पॉईंट पन्नास टक्के एस सी तीन मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. शेतकरी बांधवांनो, या कीटकनाशकांची फवारणी कीटकनाशक किट घालूनच करावी.
कृषी विभागाच्या विविध समाज माध्यमांना शेअर, लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.